बघ बघ, बाहेर तो रेडा चाललाय. ए आण आण त्या रेड्याला. त्याचं नाव देखील ज्ञानाच आहे. मग त्याचा आणि तुझा आत्मा एकच का?
होय, एकच आत्मा सर्व रूपाने नटला आहे. त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे.
हं? असं? मग फोड बघू त्याला तुझ्यासारखी वाचा. आणा रे, आणा त्या रेड्याला इकडं.
ओम सहस्रशी रेखा पुरुखा.
हा हा, तोंड बंद कर अगोदर. वेद म्हणण्याचा तुला मुळीच अधिकार नाही.
का?
आमची तुला आज्ञा आहे, वेदातलं एक अक्षर तू उच्चारू नकोस.
परमेश्वराची प्रार्थना करण्याचा अधिकार सगळ्या जीवांना आहे. ओम सहस्रशी रेखा पुरुखा सहस्राक्षात सहस्रपात.
अग्निमीळे पुरोहितां यज्ञस्य देवमृत्विजं होता.